आपल्या सूर्यमालेच्या पलीकडे दूर कुठेतरी शांतपणे एक प्रचंड वस्तू आपल्या दिशेने येत आहे. ती कोणतंही स्पेसशिप नाहीये, एखादा सिग्नलही नाही, फक्त एक विशाल आणि गूढ वस्तू. मग ती काय आहे? खगोलशास्त्रज्ञांनी तिला पाहिले आणि तात्काळ संयुक्त राष्ट्रांच्या एका संस्थेने जागतिक निरीक्षण मोहीम म्हणजेच ग्लोबल वॉच कॅम्पेन सुरू करण्याची घोषणा केली आहे. कारण हा नेहमीचा येणारा सामान्य धूमकेतू नाही. हार्वर्डचे प्रसिद्ध खगोल भौतिकशास्त्रज्ञ एवी लोएब या वस्तूच्या काही वैशिष्ट्यांमुळे हैराण आहेत. त्यांचे म्हणणे आहे की ही वस्तू केवळ नैसर्गिक असू शकत नाही. काय आहेत ही वैशिष्ट्य? परिपूर्ण कक्षा. याची परिभ्रमण कक्षा आपल्या ग्रहांशी इतकी तंतोतंत जुळते की त्याची नैसर्गिक शक्यता एक ट्रिलियनमध्ये एक एवढी अचाट आहे. उलट दिशा. धूमकेतू सूर्यापासून दूर जाताना वायू सोडतात, पण या वस्तूचा जेट सूर्याच्या दिशेने आहे. हे नियम मोडणारे आहे, असामान्य आहे. अवाढव्य गती. ही वस्तू तब्बल तेहतीस अब्ज टनपेक्षा जड आहे आणि कोणत्याही इंटरस्टेलार वस्तूंपेक्षा जलद गतीने प्रवास करत आहे. धातूचे आवरण. ही वस्तू निकेल समृद्ध सामग्रीने बनलेली आहे, जी नॅचरल डस्ट ऐवजी मानवाने तयार केलेल्या मिश्र धातूसारखी वाटते. वाव कनेक्शन. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही वस्तू एकोणीसशे सत्याहत्तर मधील प्रसिद्ध वाव सिग्नलच्या दिशेने अगदी त्याच दिशेने आली होती. गणित काय सांगते? लोएब यांच्या मते हे सर्व केवळ योगायोग असण्याची शक्यता दहा क्वाड्रिलियनमध्ये एक आहे. म्हणजे काय? म्हणजेच त्यांना असं वाटते की कोणीतरी याचा मार्ग आखला असावा. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी थ्री I Atlas जेव्हा सूर्याच्या अगदी जवळून जाईल, तेव्हा आपण खरं खोटं काय ते पाहू शकणार आहोत. आणि जर ती वस्तू टेक्नॉलॉजिकल ऑब्जेक्ट असेल, तर ती सूर्य ऊर्जेचा वापर करून चक्क लहान प्रोब सोडू शकते किंवा आपली दिशा बदलू शकते. यावर्षीच म्हणजे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी थ्री I Atlas पृथ्वीच्या सर्वात जवळ येईल. या क्षणाकडे जग अक्षरशः डोळे लावून बसलंय. जगभरातील वैज्ञानिक आणि हौशी खगोलप्रेमी आता एकच प्रश्नाचा विचार करत आहेत. हा फक्त एक दगड आहे की आपल्या ब्रह्मांडीय इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या भेटीची ही भव्य सुरुवात आहे? अवकाशातील या सर्वात मोठ्या रहस्याच्या अगदी जवळ राहायचे असेल तर हे क्षण गमावू नका. या कथेचे प्रत्येक अपडेट, प्रत्येक नवा डेटा आणि पुढील रहस्यमय भविष्य सर्वात आधी पाहण्यासाठी लगेच avantar चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.